पुण्याच्या कोंढवा येथील एका गृहनिर्माण सोसायटीमध्ये काल रात्री 7:30च्या सुमारास एका महिलेवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. आरोपीनं डिलिव्हरी बॉय असल्याचं भासवत महिलेला फसवलं आणि तिच्यावर अत्याचार केला. महिला घरात पेन आणायला गेली असता आरोपीनं फ्लॅटचा दरवाजा बंद केला आणि तिच्यावर जबरदस्ती केली. या प्रकरणाची दखल घेत पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केलाय. कोंढवा पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी 10 पथके तैनात केली आहेत.
कोंढवा पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहितेचे कलम 64 77 प्रमाणे FIR नोंदवण्यात आलेली आहे. यामध्ये काल सायंकाळी 7:30च्या सुमारास कोंढव्यातील एका सोसायटीमध्ये निर्भया राहतात, त्या ठिकाणी एक डिलिव्हरी बॉय येऊन आपलं बँकेचं एनवलप आलेलं आहे, कृपया आपण हे रिसीव्ह करा असं त्यांना बोलले आणि माझ्याकडं रिसीट घेण्यासाठी पेन नाही असे म्हटले. त्यावरून निर्भया ह्या घरामध्ये पेन घ्यायला गेले असता त्यांनी लागलीच फ्लॅटचा दरवाजा बंद करून अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे.
सर, तो घरात घुसला, त्याने तिच्या तोंडावर स्प्रे मारला अशी देखील माहिती आहे.
याबाबत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. घटनास्थळावरती आयकार फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्यांना बेशुद्ध करण्यासाठी स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापर झाला याबाबत विश्लेषणांती आपल्याला ठोस माहिती मिळेल.
सर, आरोपीने तिच्याच मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी काढला आणि काही मेसेजही लिहिला असं देखील समोर आलंय.
आम्ही निर्भयांचा मोबाईलची पाहणी केली असता त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे आणि त्यावरती मेसेजही मिळालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्याद्वारे अधिक तपास करत आहोत.
सर, आरोपीच्या मोबाईलमध्ये, पीडितच्या मोबाईलमध्ये हा फोटो आहे, तर त्याची ओळख पटली का? तो नेमका कोण आहे, कुठल्या कंपनीचा आहे, त्याचं नाव वगैरे समोर आलंय आतापर्यंत?
त्या अनुषंगानं गुन्हे शाखेची आणि आमची परिमंडळाची जवळपास 10 पथके आरोपीच्या मागावरती आहेत. लवकरच आम्ही आरोपीला अटक करण्यामध्ये यशस्वी होऊ.